आबा घराभोवतीच्या बागेत काम करत होते. बागेत तुळस, दुर्वा, सब्जा, गवती चहा, आले, अडुळसा होते, तर दारात बेलाचे मोठे झाड होते. फुलझाडांपेक्षा उपयोगी अशा झाडांचीच गर्दी झाली होती. एकदा रायबांनी विचारले, आबा, ही कसली वेगळीच झाडं लावलीत तुम्ही? आबा म्हणाले, अरे ते तर आपले घरचे डॉक्टर आहेत. रायबा म्हणाला, काहीतरी काय बोलताय आबा, हे कसले डॉक्टर? आबा म्हणाले, रायबा, साधे साधे आजार होतात आपल्याला. कधी सर्दी होते, कधी खोकला येतो, पोटात दुखतं. रायबा म्हणाला, आता माणूस म्हणजे असं व्हायचंच. आबा म्हणाले, म्हणून तर इथे उपयोगी पडतो हा घरचा डॉक्टर. रायबा म्हणाला, माझ्या तर काहीच लक्षात येईना. आबा म्हणाले, रायबा, आपण तुळस दारापुढे लावतो, सब्जा लावतो, कारण तुळशीतील माती औषधी असते. झाड हवा स्वच्छ ठेवतात, पाने औषध म्हणून उपयोगी पडतात. रायबा म्हणाले, खरंच की हो, आणि दुर्वा? आबा म्हणाले, पोटात दुखू लागलं की मांजर दुर्वा खाते, कारण दुर्वांचा रस हा त्यावरचा उपाय. अनेक दुखण्यांवर ही वनस्पतीची औषधे उपयोगी असतात. पुन्हा किती सहज मिळतात ती. परसात, डब्यात, कुंडीत अशा वनस्पती आपण लावू शकतो. रायबा म्हणाला, आबा, तुम्हाला सांगतो, मला खोकला सारखा येतो. आता वयामुळं असं व्हायचंच. आबा म्हणाले, म्हणून तर अडुळसा उपयोगी पडतो. पानं फार कडू, पण रस काढला नि गूळ किंवा साखर घालून प्यायला की खोकला गेलाच समजा. रायबा म्हणाला, मला तर वाटतं झाडासारखा मित्र नाही. झाडं सावली देतात, फुलं फळं देतात, औषधं देतात. आबा म्हणाले, अशा शेकडो गुणकारी वनस्पती आपल्याकडं आहेत. आपल्याभोवती जणू हे शेकडो मुके डॉक्टरच आहेत. आपल्या घरचे हे मुके डॉक्टर किती परोपकारी आहेत हे पटतंय का रायबा तुला? रायबा म्हणाला, खरंच आबा, पटलं. मीही आता घरच्या परसात औषधी झाडं लावतो. मला रोप द्या.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि navinmarathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.